नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. धाराशिव राज्यातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी लवकरच नागरिकांसाठी राईट टू हेल्थ कायदा आणणार असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी केले. आज आठ जानेवारी रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास पन्नास खाटांचे C C U, I I P H L प्रयोगशाळा आणि D I C phase two या कार्यक्रमाचे भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर सावंत बोलत होते. आमदार ज्ञानराज चौगले, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आरोग्य उपसंचालक डॉक्टर अर्चना भोसले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर इस्माईल मुल्ला, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश हरिदास, ॲडव्होकेट मिलिंद पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तरुणांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी जनजागृती करण्याची मोहीम राबवण्याबाबत आरोग्य यंत्रणेला प्राध्यापक डॉक्टर सावंत यांनी निर्देश दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आरोग्य उपसंचालक अर्चना भोसले यांनी, सूत्रसंचालन दौलत निपाणीकर यांनी तर उपस्थितांचे आभार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर इस्माईल मुल्ला यांनी मानले. याप्रसंगी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.